सूचना: या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती इतिहासावर आधारित आहे. ती विविध संदर्भ ग्रंथ आणि अभ्यासपूर्ण स्रोतांवर आधारित आहे. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशाने तयार करण्यात आला आहे. कोणत्याही व्यक्ती, समाज किंवा ऐतिहासिक घटनेबाबत अपमान करण्याचा कोणताही उद्देश नाही. परीक्षा तयारीसाठी विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तके आणि अधिकृत संदर्भ नक्की अभ्यासावेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रश्न विचारून सुरुवात करूया. इंग्रजांनी भारतावर थेट राजकीय नियंत्रण नेमकं कधी मिळवलं?
हो, खूप लोक म्हणतात Regulating Act 1773मुळे, पण ते पूर्णपणे बरोबर नाही, बरोबर ना?
अगदी बरोबर. Regulating Act ही फक्त सुरुवात होती. खरी सत्ता आली Pitt's India Act 1784मुळे.
म्हणजेच हा कायदा इंग्रजांसाठी इतका महत्वाचा का मानला जातो?
कारण या कायद्यामुळे ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीवर थेट नियंत्रण मिळवलं.
पण कंपनी तर आधीपासूनच भारतात सत्ता वापरत होती ना?
हो, पण ती सत्ता अनियंत्रित होती. भ्रष्टाचार वाढला होता आणि ब्रिटिश संसद अस्वस्थ झाली होती.
म्हणूनच ब्रिटनचे पंतप्रधान विल्यम पिट the younger यांनी हा कायदा आणला.
अगदी बरोबर. आणि या कायद्याची सर्वात मोठी तरतूद कोणती?
Board of Control.
हो, Board of Control म्हणजे ब्रिटिश सरकारचा थेट हस्तक्षेप.
या बोर्डमध्ये सहा सदस्य होते आणि भारताशी संबंधित राजकीय, लष्करी आणि महसुली निर्णय हेच घेत असत.
म्हणजे आता कंपनी काय करत होती?
कंपनी फक्त प्रशासन चालवत होती, पण धोरण ठरवण्याची सत्ता ब्रिटिश सरकारकडे गेली.
यालाच आपण काय म्हणतो?
दुहेरी शासन व्यवस्था.
बरोबर. एकीकडे कंपनीचे संचालक आणि दुसरीकडे Board of Control.
म्हणजे बाहेरून पाहिलं तर कंपनी राज्य करत होती, पण आतून सगळी सूत्रे ब्रिटिश सरकारकडे होती.
आणखी एक महत्वाचा बदल लक्षात आला का?
हो, गव्हर्नर जनरलचे अधिकार वाढवण्यात आले.
बरोबर. बंगालचा गव्हर्नर जनरल आता मद्रास आणि बॉम्बेवरही नियंत्रण ठेवू लागला.
यामुळे काय झालं? ब्रिटिश सत्ता अधिक केंद्रीकृत झाली.
UPSC किंवा MPSCमध्ये एक प्रश्न हमखास विचारला जातो.
हो, ब्रिटिश सरकारने भारतावर थेट नियंत्रण कोणत्या कायद्यामुळे मिळवले?
आणि उत्तर काय?
Pitt's India Act 1784.
म्हणूनच इतिहासकार म्हणतात, रेग्युलेटिंग ॲक्टने दार उघडलं, पण पिट्स इंडिया ॲक्टने ब्रिटिश सत्ता आत आणली.
म्हणजेच हा कायदा कंपनी राजापासून क्राऊन राजाकडे जाण्याची पहिली ठोस पायरी होता.
जर तुम्हाला ही चर्चा उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा.
आणि UPSC MPSCसाठी अशाच सोप्या चर्चात्मक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.